नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र उपक्रमांतर्गत या व्हिडिओमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वाचन कौशल्यांतर्गत येणारा अध्ययन स्तर क्रमांक तेरा विद्यार्थ्यांना कसा साध्य करता येईल याविषयी चर्चा करणार आहोत. स्तर क्रमांक नऊ ते बारा आपण अभ्यासले आहेत आणि त्याद्वारे बालकास परिचित अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरांसह तयार झालेली लहान वाक्य वाचता येतात. त्यापुढील पुढचा स्तर क्रमांक तेरावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. वाचन स्तर क्रमांक तेरा, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह आरोह व अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. अचूकपणे वाचतो. अचूकपणे वाचणे म्हणजे न अडखळता योग्य उच्चारांसह वाचणे होय. विरामचिन्हांसह वाचतो. बालकास विरामचिन्हांचा संबोध स्पष्ट आहे. वाक्यातील विरामचिन्हानुसार वाक्यातील भाव ओळखून तो वाचन करतो. स्वल्पविराम, थोडा अवकाश, पूर्णविराम, अवकाश, प्रश्नचिन्ह, प्रश्नार्थक भाव, उद्गारवाचक चिन्ह. त्यामध्ये आनंद, अरे वा, दुःख, अरे रे, संवेदना, अहो, आश्चर्य, अरे, एकेरी अवतरण चिन्ह, ठळक बाब, दुहेरी अवतरण चिन्ह, संवाद हा भाव समजणे, संबोध विद्यार्थ्यांना होणे गरजेचे आहे. प्रश्नार्थक वाक्यात प्रश्न विचारणाऱ्या शब्दावर जोर द्यावा. उदाहरणार्थ, तू कोठे जातोस? आंबा कोणी खाल्ला? पुस्तक कोठे आहे? तू काय करीत आहे? यानंतर आरोह अवरोहासह वाचतो. आरोह म्हणजे आवाजातील चढ, अवरोह म्हणजे आवाजाचा उतार. यातून कोणत्या शब्दावरती जोर द्यावा, आवाजाचा चढ कुठे असावा, आवाजाचा उतार कुठे असावा हे संबोध बालकास समजले पाहिजेत. येथे बालकाचा वर्ग, वयोगट व त्याची बौद्धिक वाचिक क्षमता नुसार त्याची गती अपेक्षित आहे. आकलनासह वाचतो. यात बालकास वाचन करतानाच त्या वाक्याचा अर्थ कळतो, आकलन होते. त्या अनुषंगाने त्याचे वाचनातील संबोध येतात व भाव स्पष्ट होतात. आता आपण एक अपरिचित मजकुराचे उदाहरण पाहूया. श्यामची मैत्रीण सुधा घरी आली होती. चल सायकल चालवायला जाऊया आता लगेच, श्याम म्हणाला. हो लवकर येऊ, राधा बोलली. बरं चल म्हणत श्यामने सायकल काढली. आता आपण आणखी एका अपरिचित मजकुराचे उदाहरण पाहूया. आम्ही सर्व शिक्षक आणि विद्यार्थी शाळेच्या सहलीसाठी एका ऐतिहासिक किल्ल्यावर गेलो होतो. तो भव्य किल्ला पाहून मला खूप आश्चर्य वाटले.
वाटेत हिरवेगार शेते, उंच डोंगर आणि खळखळणारे ओढे होते. निसर्गाचे रूप किती मनमोहक होते. किल्ल्यावर आम्ही खूप खेळलो, मजा केली आणि नवीन माहिती मिळवली. तुम्ही तुमच्या शाळेच्या सहलीमध्ये कुठे गेला होता? या पद्धतीने बालकास संबोध स्पष्ट झाले की वाचन स्तर क्रमांक तेरा साध्य करता येईल. काही भाषिक उपक्रम व अपरिचित उतार्यांसह आपण पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.